महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे दुसऱ्यांदा वसमत विधानसभेमध्ये निवडून आल्यानं त्यांचा आराळ येथील नागरिकांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. अतिशय आनंदात ढोल ताशाच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आरे येथील बस स्टँड येथून कार्यक्रमा ठिकाणी भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तर अनेक कुटुंबातील महिलांनी आमदार राजू भैया नवघरे यांना ओवाळून आशीर्वाद दिला. तर गावातील नागरिकांच्या वतीनं भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय, विविध सहकारी सोसायटी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, रमाई माता महिला मंडळ, एकलव्य मित्रमंडळ, शांतिदूत मित्र मंडळ, शिवनेरी मित्रमंडळ आणि समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीनं आमदार राजू भैया यांचा भव्य सत्कार करण्यात आला. 5 वर्षामध्ये आरळी या गावामध्ये केलेल्या विविध विकास कामांचा आराखडा प्राध्यापक रमेश मानवते यांनी मांडला, तर अनेक विकास कामांची आमदार राजू भैया नवघरे यांच्याकडे मागणी केली. आमदार राजू भैया नवघरे यांनी येणाऱ्या 5 वर्षात हे काम पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन प्राध्यापक रमेश मानवते सर्व त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. कार्यक्रमामध्ये आरळ येथील हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.